जय जय हो गुरुदेव.
सर्व वीरशैव lingayat samaj बांधवांना शिवशरणार्थ. मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघामध्ये दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी वीरशैव lingayat समाजाच्या वतीने भव्य दिव्य समाज मेळाव मेळावा आयोजित करण्यात आलेला असून महाराज तसेच बेटमुंगरेकर महाराज मुखेड तालुक्याचे समाजभूषण असणारे डॉक्टर विरूपाक्ष महाराज मुखेडकर यांच्या सानिध्यामध्ये हा समाज मेळावा आयोजित करण्यात आलेला असून या कार्यक्रमासाठी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी मंत्री सन्माननीय आदरणीय विनायकरावजी कोरे साहेब तसेच या कार्यालय आहे ज्यांचा सत्कार ठेवण्यात आलेला आहे ते नवनिर्वाचित खासदार लातूर मतदारसंघाचे सन्माननीय डॉक्टर काळगे साहेब तसेच नांदेड जिल्ह्याचे भूमिपुत्र डॉक्टर गोपछडे साहेब आदरणीय यांचा सत्कार या वीरशैव समाज बांधवातर्फे ठेवण्यात आलेला असून हा कार्यक्रम ह्या कार्यक्रमासाठी सर्व समाज बांधवांनी, तरुण मंडळींनी सहकार्य करून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून भव्य दिव्य स्वरूपामध्ये पार पाडावा अशी मी सर्वांना वीरशैव समाज lingayat बांधवातर्फे विनंती करतो.
गुरुदेव तुम्हा.